नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण आता इथे संक्रांतीच्या दिवशी सगळ्या बायका हळदी कुंकवासाठी घरी आलेले असतात. आता मात्र मीरा त्या सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावण्यासाठी जाणार, तेच निरूपा तिला थांबवते आणि म्हणू लागते, फुलवाली तुझा तो मान नाही आहे, तू थांब, आधी देविका हळदी कुंकू लावणार आणि मग तू लावायचं. आता मात्र सत्यजितला खूपच राग आलेला असतो. आता मात्र सगळ्या बायकांसमोर सत्यजित निरूपा आणि त्या लाली पावडरवाल्या बबडीची लायकी कशी काढणार हे आपल्याला या ट्विस्टमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर इथे आता मीराने सत्याने बनवलेले हलव्याचे दागिने घातलेले असतात. मीरा खरंच एकदम भारी दिसत असते आणि हे सगळं निरूपा आणि इथे देविकाच्या डोळ्यात खुपत असतं. देविकाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं ए बबडे, तुझ्या बबड्याला विचार की हलव्याचे दागिने मागवले तरी असेल त्याने बाहेरनं. आता लगेच येथे निरूपा म्हणू लागते, सत्या गप्प बैस, उगाच त्यांच्यात भांडण लावण्याचा प्रयत्न करू नको आणि माझ्या बबड्याला काय तुझ्यासारखी हीच कामं नाही आहेत, त्याला भरपूर कामं असतात, तो ऑफिसला जातो. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, जरी माणसाला कितीही कामं असले ना तरी बायकोसाठी थोडासा वेळ काढलाच पाहिजे. आता लगेच निरूपा देविकाकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, हे जर असंच चालू राहिलं तर देविका आणि पंकजचा संसार उभी राहण्याआधीच कोलमडून पडेल. नाही नाही नाही, या सत्या आणि मीराची ना मला जिरवावीच लागेल. आता सगळ्या बायका आलेल्या असतात, बायका इथे मीराचं कौतुक करत असतात. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो, कारण तिने देविकाला एवढा तीन हजाराचा ड्रेस आणूनही देविकाचं कौतुक कोणीच करेन असं झालंय आणि तीनशे रुपयाची साडी आणलेली या फुलवालीचं कौतुक सगळ्या बायका करतायत. हे ऐकून मात्र तिला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा मीराला म्हणू लागते, अगं ए फुलवाली, इथे काय उभी राहिली, जा पटकन पाहुण्यांचं चहा पाणी बघ की. आता एवढ्या बायका आल्या म्हटल्यानंतर त्यांचं चहा पाणी बघावंच लागेल की नाही. आता मीरा किचनमध्ये जाते आणि बायकांसाठी चहा वगैरे बनवत असते. तर इथे आता निरूपा मात्र देविकाची सगळ्या बायकांबरोबर ओळख करून देत असते. ही माझी लाडकी सुन्या ब्युटी पार्लरवाली, तिचं ना ब्युटी पार्लर खूप भारी, तुम्ही कधीतरी जा, असे आता इथे देविकाचे गुणगान त्या बायकांना सांगू लागते. आता मात्र सत्याला खूप राग आलेला असतो, कारण मीराला कामाला लावून या दोघीही इथे गप्पा मारत बसलाय. सत्या मात्र शांत बसलेला असतो. मीरा आता सगळ्या बायकांसाठी चहा वगैरे घेऊन येते. आता सगळ्या बायका म्हणू लागतात, खरंच मीरा तू एक नंबर दिसतेस ग, तुझी साडी, तुझे दागिने, असं वाटतं तुझ्याकडे बघत राहावं, तुझी ना दृष्ट काढायला सांग बाई. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणू लागतो, हो हो काढणार ना, मी माझ्या बायकोची दृष्ट काढणार. कसं आहे ना, माझ्या धुवून काही तुला कुणाकुणाची दृष्ट लागेल ना सांगताच येणार नाही. लोकांचं काय, डोळे फाडून बघू राहिलेत नुसते तिच्याकडे. आता मात्र मीरा सत्याकडे बघून हसू लागते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, विशेष म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगू का, मीराने हे जे हलव्याचे दागिने घातलेत की नाही, हे तिच्या नवऱ्याने तिच्यासाठी प्रेमाने बनवलेत, म्हणून ते एवढे खुलून दिसतायत. आता मात्र लगेच मीरा लाजू लागते. त्याच वेळेस सत्यजित म्हणू लागतो, काय बोलतोयस बाप, अरे मी धूमकेतूसाठी बनवले म्हणून काय ते माझ्यामुळे खुलून बसते का? त्याच वेळेस सगळ्या बायका म्हणू लागतात, अरे बापरे, म्हणूनच मीराच्या चेहऱ्यावरती एवढं तेज आणि आनंद दिसतोय हो की नाही? नवऱ्याने तिच्यासाठी एवढं काही केलं. अगं देविका, तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी काय केलं? असे आता बायकांनी इथे देविकाला विचारू लागतात. आता मात्र देविका पंकजकडे बघू लागते. पंकजचा मात्र तिला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आमचा हा फुसका, आमचा फुसका काहीच करू शकत नाहीये, तो कसल्या कामाच्या लायकीचाच नाहीये. कसं आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना, आता मागं कसं बापाचे पैसे घेऊन पळाला होता की नाही. निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण होती गप्प बैस, सगळ्यांसमोर उगाच जुनं उकरून काढायची गरज नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं त्यात उकरून काढण्यासारखं काय आहे? जे खरं आहे तेच सांगतोय मी. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, चला मी सगळ्यांना हळदी कुंकू लावते. आता लगेच मीरा हळदी कुंकवाचं ताट घेऊन येणार आणि बायकांना लावायला सुरुवात करणार. तेच निरूपा म्हणू लागते, थांब फुलवाली, तू हळदी कुंकू नाही लावायचं, माझ्या देविकाची पहिली संक्रांत आहे, तिचं पहिलं हळदी कुंकू आहे, त्यामुळे तीच लावणार. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलतेस तू, अगं असं सणासुदीचं उगाच काही बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही गप्प बसावं, हा बायकांचा आहे की नाही सण, मग आमचा आम्हाला बघू द्या, तुम्ही शांत बसून राहा आणि कोणीही काही बोलू नका, मी जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे. देविकाचाच पहिला मान आहे, ती या घरची लायक सुने, त्यामुळे तीच आधी हळदी कुंकू लावणार. आता मीराला मात्र वाईट वाटतं. सत्या लगेच धूमकेतूकडे बघू लागतो. आता मात्र सत्या गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, चालेल आई, मी लावेल, माझी पहिली संक्रांती ना. तेवढ्यात आता लगेच देविका हळदी कुंकवाचं ताट घेऊन येते. मीराचा मात्र चेहरा पडलेला असतो. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूच्या चेहऱ्याकडे बघू लागतो आणि देविकाला म्हणू लागतो, ए लाली पावडरवाली बबडी थांब, माझ्या धूमकेतूची पण संक्रांत पहिलीच आहे, त्यामुळे हळदी कुंकू तिनेच लावणार पाहिजे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण होती उगाच मध्ये काहीही बोलू नको, मी म्हणते ना देविकाच लावणार हळदी कुंकू, मीराला नाही लावता येणार. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, का नाही लावणार धूमकेतू हळदी कुंकू, काय प्रॉब्लेम काय आहे निरूपा तुला? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ मला उगाच बाहेरच्या बायकांसमोर तमाशा नकोय, तू गप्प बैस. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा लावू दे की मीराला आधी हळदी कुंकू, तशी या घरची मोठी सून मीराच आहे की नाही, मग तिचाच मान आहे आधी, त्यामुळे लावू दे तिला आणि मग देविका लावेल की. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही हवं तर फुलवालीला म्हणा तुला नंतर सगळं झाल्यानंतर लावायचं असेल तर लावू शकते, पण आधी मान माझ्या देविकाचाच असणार आहे. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्या आता देविकाच्या हातून ते ताट हिसकावून घेतो आणि म्हणू लागतो, मी पण बघतो माझ्या धूमकेतूचा मान कोण हिसकावून घेतं, या घरात माझ्या बायकोला धूमकेतूला तिचा मान मिळालाच पाहिजे, तिची पहिली संक्रांती. निरूपा आता मीही बघतो माझ्या धूमकेतूला कोण अडवतं ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो कशाला भांडायचं सणासुदीचं, जाऊ दे लावू दे तिला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं धूमकेतू, तू आधी ताट घेऊन आली होती की नाही हळदी कुंकू लावण्यासाठी, मग तुझ्या हातातून यांनी हिसकावलं की नाही, मग असं कसं हिसकावू शकतं सणासुदीचं? त्यामुळे आता मी पण बघतो कोण माझ्या बायकोला अडवतं, चल धूमकेतू लाव. तेव्हा लगेच आता सगळ्या बायका म्हणू लागतात, खरंच सत्यजित तू तुझ्या बायकोवर किती प्रेम करतो, किती काळजी घेतो ना तिची, तिच्यासाठी काय काय करतो. असे आता सगळ्या बायका इथे मीरा आणि सत्याचं कौतुक करू लागतात. आता मात्र हे सगळं देविकाला बघवत नाही. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए सत्या तू बाजूला हो आणि ताट माझ्याकडे दे, मी लावणारे सांगितलं ना. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए बाबडे अजिबात माझ्या तोंडाला लागू नको, एकदा का मी बोलायला लागलो तर तुझी काही खैर नाही. ते जे डिझाईनचे लाडू बनवलेत ना ते आणखी सगळ्यांना सगळ्यांना बघू दे की तुझे दगड लाडू कसे झालेत. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए सत्या माझ्या लाडवांना नावं ठेवायचे नाही, मी बनवलेले ते माझ्या स्वतः हाताने बनवले, त्यामुळे मला आता एक शब्दही ऐकायला यायला नाही पाहिजे. मग अशी पंकजला तो लाडू देऊन किती मजा घेतली त्या लाडवाची, आता बाद झालं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं देविका तू बनवलेस तसे लाडू, दगड लाडू एखाद्याला फेकून मारायला भारी काम येईल. असे म्हणून सत्या एक लाडू हातात घेतो आणि जोरात दिशी पंकजला फेकून मारतो. आता मात्र निरूपा आणि देविकाला तर आणखीनच राग येतो. सगळ्या बायका इथे पंकज देविकाला हसू लागतात. तेव्हा खरंच आता सत्या म्हणू लागतो, बघितलं बघितलं निरूपा, मी खोटं बोलत होतो का? आता तुझ्या फुसक्याला विचार की लाडू लागला की नाही ते. आता पंकजला खूप राग आलेला असतो. तेव्हा पंकज म्हणतो, सत्या गप्प बैसा. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे काय चालेल तुम्हा सगळ्यांचं, शांत बसा बघू, आपल्या घरी बायका आल्यात की नाही, मग उगाच धिंगाणा व्हायला नको, सगळ्यांनी शांत बसा. आणि मीरा तू घे हळदी कुंकू लाव. निरूपाला मात्र खूपच राग येतो. मीरा आता सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावते. तेव्हा सत्या आता मीराबरोबर तिच्या सोबतच उभा असतो आणि ताट हातात धरून असतो. तेव्हा सगळ्या बायका म्हणू लागतात, वा मीरा तू खूप नशीबवान आहे ग, तुझा नवरा प्रत्येक कामात तुझ्याबरोबर आहे, आज जोडीने तुम्ही सगळ्यांना हळदी कुंकू दिले, खरंच खूप भारी आहे. आता मीरा मात्र सत्याकडे एकटक बघत असते आणि खूपच खुश असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्यालाही तिळगुळ देते आणि म्हणू लागते, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तेव्हा लगेच सगळ्या बायका इथे मीराला आग्रह करू लागतात. आता मीराचा एक सुंदर उखाणा व्हायलाच पाहिजे, हो की नाही? एवढी छान तिच्या नवऱ्याने तिच्यासाठी एवढी तयारी केली म्हटल्यानंतर तिने एक उखाणा घ्यायलाच पाहिजे. आता मीरा लगेच सगळ्या बायकांसमोर इथे सुंदर असा उखाणा घेते. आता मात्र सत्यजितला खूप आवडतो. तेव्हा सत्या जोरजोरात टाळ्या वाजवतो आणि म्हणू लागतो, माझी धूमकेतू जगात भारी, एक नंबर, खरंच खूप भारी. तेव्हा लगेच सगळ्या बायका सत्याला आग्रह करू लागतात आणि म्हणू लागतात, सत्यजित आता तुझं तुझ्या बायकोवरती प्रेम आहे की नाही हे कळायला हवा, त्यामुळे ना तुलाही आता तुझ्या बायकोसाठी एक उखाणा घ्यावाच लागेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय नाही नाही नाही, मला उखाणा वगैरे काही नाही येतो, खरंच नाही येत. आता मात्र सगळ्या बायका आग्रह करू लागतात आणि म्हणू लागतात तुम्हाला उखाणा घ्यावाच लागेल जोडीने. आता मीराने घेतलाय सत्य, आता तुला घ्यायचं आहे बरं का. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात सत्यजित अरे हयगय कशाला करतो, घे की काहीतरी धूमकेतूसाठी, तुझ्या धूमकेतूसाठी तू काहीही करू शकतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो अरे बाप पण मला उखाणा वगैरे नाही येत. तेवढ्यात आता निरूपाला खूप राग आलेला असतो, ती रागाने मीराकडे बघतच दिसते. आता लगेच इथे निरूपाच्या तोंडावरती बारा वाजलेले बघून सत्यजित लगेच सगळ्या बायकांना म्हणू लागतो चालेल चालेल, धूमकेतूसाठी हा सत्य एवढं तर नक्की करू शकतो. आता मात्र देविका पंकज इथे सत्याकडेच बघू लागतात. सत्या आता धूमकेतूसाठी सुंदर असा उखाणा घेतो. मीरा मात्र लाजत सत्याकडे बघत असते. तरी ते आता सत्याने छान असा उखाणा घेतलेला बघून निरूपाला देविकाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच सगळ्या बायका टाळ्या वाजवतात आणि म्हणू लागतो वा काय प्रेम आहे खरंच या दोघांचं एकमेकांवरती, खरंच खूप भारी जोडी दिसते या. खरंच मीरा तू खूप नशीबवान आहे बरं का, तुला सत्यजित सारखा नवरा मिळाला. असे आता कौतुक ऐकून देविकाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते चल देविका आता तू घे हळदी कुंकू लावून चल पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते नाही बाद झालं, झाला तेवढा तमाशा बाद झाला, मला आता लावायचंच नाहीये. असे म्हणून आता देविका रूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो अगं देवी डार्लिंग का रुसते तू, अगं बाहेर ये देवी, असं नको करू. पण मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागते जाऊ दे निरूपा, तिला नसेल लावायचं ना तर नको लावू देऊ, पण काय करणार, अगं तुझ्या तीन हजारच्या ड्रेसचा काहीच उपयोग झाला नाही निरूपा, तुझी सून तर रागावून आतमध्ये निघून झाली, आता काय करायचं, ती तर आतमध्ये निघून गेली. तेव्हा निरूपाला मात्र खूप राग आलेला असतो. ती सत्यजितकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस सगळ्या बायका निरूपाच्या तोंडावरती आता देविकाला नावं ठेवू लागतात आणि म्हणू लागतात कसली सून ही, हळदी कुंकू लावण्यास नकार देऊन गेली, अशी कशी ही, हिला काहीच महत्त्व नाहीये का. आता मात्र निरूपा म्हणू लागते नाही तसं नाहीये, ती थोडीशी रागवली ना. तेव्हा त्या बायका म्हणू लागतात असं कसं कोणी रागू शकतं, आणि रागवायला झालं तरी काय, बरोबरच बोलला होता ना सत्यजित, पहिला मान या मीराचाच पाहिजे ना, कारण मीरा या घरची मोठी सून आहे. आणि निरूपाताई तुम्ही मीराबरोबर चांगलं वागत नाही का, असं का म्हणाला तुम्ही देविका आधी लावेल म्हणून. अहो मीरासारखी सून मिळणं म्हणजे खरंच तुमचं खूप भाग्य आहे, खरंच तुम्हाला खूप भारी सून मिळाली, त्यामुळे तुमचं हे घर खुलून निघलंय. निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो हो आमची धूमकेतू हाय जगात भारी, पण निरूपाला त्याची काही पडलेलीच नाही. तिला तर फक्त तिचा बबड्या आणि बबडीच हवी, हो की नाही? आता लगेच निरूपा रागाने बघते आणि तिथून निघून जाते. आता मीराने सगळ्या बायकांना वाण दिलेले असतात. आता सगळ्या बायका इथे घरी निघालेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू भारी झाली की नाही संक्रांत? आता दोघेही खूप खुश असतात. त्याच वेळेस आता इथे पंकज देविकाकडे जातो आणि म्हणू लागतो, देविका अगं तू अशी आतमध्ये का निघून आली? सगळ्या बायका नावं ठेवत होता, असं नव्हतं करायला पाहिजे तू. तेव्हा देविका आता पंकजवरतीच भडकते आणि पंकजला म्हणू लागते, बास झालं पंकज, अरे तो सत्या त्याच्या बायकोची एवढ्या बायकांसमोर बाजू घेत होता तेव्हा तू कुठे गेला होता? तेव्हा तुला माझी बाजू घेवत नव्हतं का? तू तेव्हा का काही बोलला नाही? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ तो सत्या आहे आणि मी त्याच्यासारखा नाही वागू शकत. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो का, मग तू कोणासारखं वागू शकतो सांग ना, फुकट खाऊ कुठला. आता दोघांमध्ये जोरजोराची भांडणच जुंपलेली असतात. तेव्हा लगेच आता हॉलमध्ये आवाज येऊ लागतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, यांना काय झालंय आरडायला आता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, संक्रांतीचे फटाके फुटतायत वाटतं आपल्या घरात, जोरजोरात आवाज येतोय. ते बघ निरूपा, तुझी ती लाली पावडरवाली बबडी तुझ्या बबड्याला फुकट्या म्हणते, आईत खाऊ म्हणते, बघ बघ. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, मग काय म्हणणार आहे, कुठपर्यंत या पंकजचं सहन करणार आहे ती? अजून याला नोकरी नाहीये, काय करतोय, फक्त खायच्या कामाचा आहे हा पंकज. आता मात्र इथे लगेच सत्या म्हणू लागतो, काय झालं निरूपा, स्वतःशी काही बोलतेस का तू? अगं मोठ्याने बोल, आम्हालाही कळू दे नेमकं काय चालू आहे ते. तेव्हा लगेच आता इथे देविका रूममधनं पंकजला बाहेर हाकलवून देते. आता मात्र सत्या जोरजोरात हसू लागतो आणि रूममधून बाहेर हकलावून दिलेल्या पंकजची चांगलीच मजा उडवतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.